एका इंजिनियरच्या खिशातल्या चॉकलेटने इतिहास घडवला आणि आपल्याला Microwave ओव्हन मिळालं. पण चॉकलेटने यंत्र शोधून काढलं म्हणजे काय? आता ही गोष्ट पुस्तकात नाही, पण आपल्या आयुष्यात रोज आहे. एकोणीसशे पंचेचाळीस, दुसरं महायुद्ध संपतंय. अमेरिकेत एक इंजिनियर आहे, पर्सी स्पेन्सर. हातात एक रडार रिसर्च चालू आहे. Microwave सिग्नल्स वापरून शत्रू शोधायचं. एका दिवशी प्रयोग चालू असताना पर्सीच्या खिशातली चॉकलेट बार अचानक वितळायला लागली. तो गोंधळतो, इथे तर उष्णता नाही, मग ही चॉकलेट का वितळली? पण इथेच त्याचा मेंदू शंभर प्रश्न विचारतो. तो तिथेच एक कॉर्न कर्नल म्हणजे मक्याचं दाणं ठेवतो आणि पॉपकॉर्न तयार होतं. पुढचा प्रयोग, तो अंडी गरम करताना ते फुटतं. पण त्याच्या डोक्यात आता दिवा पेटलेला असतो. आपण वेव्ज वापरून जेवण गरम करू शकतो. Microwave ही एक इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह आहे, लाईट प्रमाणेच, पण डोळ्यांना न दिसणारी. ही वेव्ज जेवणाच्या पाण्याच्या अणूंना व्हायब्रेट करतात आणि त्या कंपनामुळे उष्णता निर्माण होते, म्हणजेच जेवण गरम होतं. या शोधामुळे वेळ वाचतो. म्हणजेच ऑफिस लंच, कॉलेजची मॅगी, मिडनाईट क्रेविंग्स सगळं दोन मिनिटात पॉसिबल होतं. लोक म्हणतात Microwave म्हणजे प्लास्टिक, कॅन्सर, रेडिएशन. पण खरं काय? मायक्रोवेव्ह आयनायझिंग नसतात, म्हणजे डीएनए बदलत नाही. त्यामुळे कॅन्सरचा संबंध नाही, जर योग्य भांडी वापरली तर. म्हणजे विज्ञानाचा योग उपयोग केलात तर तो शाप नाही, वरदान आहे. पर्सी स्पेन्सरला त्याच्या कंपनीने दोन डॉलर बोनस दिला, म्हणजे लाखो लोकांच्या वेळेचा शोध फक्त दोन डॉलर्स मध्ये. पण विचार करा, त्या दिवशी चॉकलेट न वितळलं तर? तेव्हाच लक्षात येतं, विज्ञान नेहमी प्रयोगात लपलेलं असतं आणि काही अपघात हे भविष्य घडवण्यासाठीच घडतात. तुमच्याही आयुष्यात अशी एखादी घटना झालीच असावी. अपघातातून शक्यता निर्माण झाली असते असेल. कमेंटमध्ये लिहा आणि उद्याचं गुपित चुकू नका. सबस्क्राईब करा आणि आपल्या सगळ्या मित्रांना पाठवा जे क्युरियस आहे विज्ञान शिकण्यासाठी. रोज रात्री सात वाजता, उद्याच्या सात वाजता अजून एक भाग बघूया, नक्की काय वेगळं होतंय. ओके. आणि अशाच पद्धतीने, स्मार्ट पद्धतीने जर शिकायचं असेल तर रोज रात्री दहावीच्या आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी मी लाईव्ह येतोय रात्री नऊ वाजता आणि दहा वाजता. आणि अशाच दोन मालिका, दुसऱ्या मालिकेचं नाव आहे अर्ध सत्य, ज्यामध्ये तुम्हाला रोज तुम्ही ज्या गोष्टी करता त्यामागचं सत्य दडलेलं मी सांगतो. आणि तिसरी मालिका आहे खरं काय आहे. आता खरं काय आहे या मालिकेमध्ये भारतामध्ये आणि विश्वामध्ये हालचाली होणाऱ्या गोष्टी मी एका नवीन अँगलने तुमच्यासमोर प्रस्तुत करतो, जे कदाचित कदाचित भविष्याच्या कोणत्याही पेपरला विचारलं जाऊ शकतं. भेटूया उद्याच्या एपिसोडमध्ये पुस्तकाच्या पलीकडे.